Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याबरोबर माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब आहेत. जानकर साहेबाच्या माध्यमातून उद्या माळशिरस तालुक्यामध्ये आमसभा होणार आहे. आमसभा खरं तर लोकांसाठी असते. गेल्या अनेक वर्षामध्ये माळशिरस तालुक्याच्या जनतेला आमसभा बघायला मिळाली नव्हती. या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार उत्तमराव जानकर आपल्याबरोबर आहेत. साहेब, कशा पद्धतीची आमसभा राहील?
नाही, नक्कीच. आमसभा म्हटलं की सर्वसामान्य मतदाराला आपल्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी त्या ठिकाणी संधी असते. आमसभा घेण्यापाठीमागचा शासनाचा उद्देश असा आहे की त्या दिवशी सगळे अधिकारी त्या ठिकाणी असावेत आणि सगळ्या अधिकाऱ्याच्या समोर ज्या माणसाचं काम गेली 10-10, 15-15 वर्ष, 8-8 वर्ष एखाद्या मोजणीचं काम आहे. आमचा राघू भिशेसारखा एक कार्यकर्ता आहे की गेली 17 वर्ष झालं की त्याची मोजणी केली, त्याची 10 एकर जमीन आहे आणि 8च एकर भरती आहे आणि आजपर्यंत त्याच्या खुणा करून दिल्या जात नाही. असे अनेक प्रश्न आहेत. मी या तालुक्यामध्ये सरपंच म्हणून काम केलंय, पंचायत समितीलाही उपसभापती म्हणून काम केलंय आणि आता आमदार म्हणून काम करतोय. तर असे अनेक प्रश्न लोकांचे असतात जे त्या ठिकाणी जागेवरती त्याची सोडवणूक करणं <clears throat> या उद्देशानं तो मतदारांचा दिवस असतो, तालुक्यातील जनतेचा तो दिवस असतो आणि तो दिवस हा त्या ठिकाणी प्रश्न विचारण्याचा अधिकार या <clears throat> जनतेला असतो. त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, त्या ठिकाणच्या ज्या ज्या लोकांनी अधिकारी ऐकत नाहीत, अधिकाऱ्यांची भावना त्या ठिकाणी काम करण्याची असत नाहीत आणि मग लोक <clears throat> प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी कोणता अधिकारी काम करत नाही किंवा का करत नाही त्याची सोडवणूक करणारी ही आमसभा आहे. आणि आमसभा ही दर 6 महिन्याला झाली पाहिजे असं माझं मत आहे आणि ती असली पाहिजे. मी दर 6 महिन्याला आमसभा घेणार आहे.
नक्कीच साहेब, खर तर आमसभा हे होत माळशिरस तालुक्यात झालीच नाही, पण आता सुतोवाच केला आहे की प्रत्येक 6 महिन्याला तालुक्याच्या जनतेच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या माझ्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न राहील. खर तर विविध शासकीय कार्यालयाचे जे अधिकारी आहेत, सर्वसामान्य एखादा अशिक्षित माणूस जर कार्यालयात गेला तर त्या कार्यालयात गेल्यानंतर त्याला लवकर विचारलंही जात नाही किंवा तुझं काम काय, तर असे सर्व अधिकारी येणार आहेत का उद्या?
सगळे <clears throat> प्रांताधिकाऱ्यापासून सगळे 47 डिपार्टमेंटचे लोक येणार आहेत. DYSP पासून सगळे प्रकारचे त्या ठिकाणी अधिकारी येणार आहेत आणि ज्या या तालुक्यातल्या जनतेच्या संबंधानं नॅशनल हायवे पासून सगळ्या प्रकारचे अधिकारी त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळं पंचायत समितीसह सगळे वेगवेगळे TLR असेल, मोजणी ऑफिस असेल, सगळ्या प्रकारचे अधिकारी त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामुळं जागेवरती निपटारा त्या ठिकाणी केला जाईल. आणि इथं मी आमदार झाल्यापासून, आमदार होण्याच्या अगोदरपासूनही जो अधिकारी या लोकांच्या हिताचं काम करत नाही त्याच्यावरती प्रहार करण्याचं काम मला अधिकार नसतानाही मी करत होतो. आता अधिकार असल्यानंतर 100 पटीनं तो केला जाईल आणि त्यासाठीच मी आमदार झालोय.
नक्की साहेब, या माळशिरसमध्ये ही आमसभा 21 तारखेला होणार होती, त्याच्यामध्ये काय फेरबदल झाले असं कळतंय?
नाही, त्याच दिवशी तालुक्यातील विविध कामाच्या संदर्भानं कोळेगावचा तलाव असेल, नेरा राईट कॅनॉलचे प्रश्न असतील, हा कॅनॉल बंदिस्त करण्याच्या विषयानं आणि अनेक प्रश्न तालुक्यातील पाण्याचे जे आहेत त्या संदर्भानं आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे बैठक आयोजित केलेली आहे. त्यामुळे 21 तारखेऐवजी 26 तारीख केलेली आहे. ठिकाण तेच आहे, वेळ तीच आहे.
नक्कीच, तर तारखेमध्ये सुधारणा झालेली आहे. 21 मार्च ही तारीख, सॉरी 21 मे तारीख ही कॅन्सल झालेली आहे आणि 26 मे ला ही आमसभा सोमवारी आमसभा होणार आहे. या ठिकाणी खर तर जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारेन. सध्या माळशिरस तालुक्याच्या तरुणामध्ये जो मोबाईल आहे त्याच्यावर सध्या हेच चालू आहे की येळूची MIDC, येळूची MIDC. खरं तर येळूच्या MIDC बद्दल आपलं काय म्हणणं आहे? सध्या अशी रसिकेत चालू आहे, ते साहेब म्हणतात आम्ही केली, रणजित दादा म्हणतात की आमच्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा केला. काय साहेब, काय सांगाल त्या संदर्भात?
<clears throat> मोहिते पाटलांनी त्यामध्ये जीव तोडून MIDC व्हावी हे काम करतायत, पण शेती महामंडळाचं धोरण हे MIDC ला जागा देण्याचं नाही. त्यामुळे प्राथमिक स्तरावरती त्याचं अधिसूचना वगैरे झालेले आहेत, पण MIDC साठी शेती महामंडळ जागा देत नाही. पूर्वीच्या मंत्र्यांनी काही केल्या, पण आता या पुढच्या काळामध्ये अशा पद्धतीने जागा MIDC साठी शेती महामंडळ देणार नाही, ते स्वायत्त महामंडळ आहे. यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारे वेगळ्या ठिकाणी ती MIDC Kwarndo कोथळ्याच्या बाजूला कुठं ना कुठं तरी करावी लागेल. नसेल तर शेती महामंडळाची जमीन या कामासाठी मिळणार नाही. श्रेयवाद आहे, बघूया. यांचं माजी आमदारांचं सरकार आहे, त्यावेळेला ते हवेमध्ये सुद्धा एखादी MIDC बांधतील आणि त्या ठिकाणी मुलं विमानानं नोकरीला जातील. हे आपल्याला पाहायचं आहे, कारण आधुनिक युग आहे, काही होऊ शकतं.
नक्कीच साहेब, खरं तर या ठिकाणी आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत आणि सध्या माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब सध्या ऍक्शन मोडवर आलेले आहेत. गावागावामध्ये दौरा, शाखा उद्घाटन मोठ्या जोरदारपणे होत आहे आणि त्यांच्याकडे तरुणांचा वगैरे प्रवेश वगैरे व्हायला लागला. भविष्यात आपल्या माध्यमातून मग शिवरत्न असेल किंवा गरुड असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांची रणनीती कशी असणार आहे?
नाही, आता ते <clears throat> Rambhau सातपुतेंनाच जिल्हा परिषद सदस्य करायचं असं आम्ही दोघांनी मिळून ठरवलंय. त्यामुळं आता त्यांनाच 11 ठिकाणी उभं करायचं आहे आणि आम्ही आणि मोहिते पाटील त्यांना मतं टाकू आणि त्यांना जिल्हा परिषदला पाठवून देऊ.
नक्कीच या ठिकाणी थोडक्यात चर्चा होती. अतिशय चांगल्या पद्धतीने आदरणीय उत्तमराव जानकर साहेबांनी उत्तरं दिलेली आहेत. होणारी 21 तारखेला जी होणारी आमसभा आहे ती 26 मेला त्याच ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. मी Talk18 Marathi Anna Bhosale, Velapur.